बघा आमची संयोजन समिती एक दोन दिवसात आज उद्या निर्णय घेईल आणि संयोजन समितीच्या थोडंसं खाली संयोजन समितीच्या निर्णयानुसार आम्ही आंदोलनाला बसू हा ते ठरल ठरल हे आज उद्याच ठरेल विषय असा आहे की या शासनाला खरंतर आम्हाला कोणतरी माणूस बस उपोषणाला बसतोय म्हणून आम्हाला बसायची इच्छा नाही आम्ही कायद्याची संविधानाची भाषा बोलणारी माणसं आहोत आम्ही शोषित वंचित माणसं आहोत पण या सरकारला फक्त आंदोलनाची भाषा समजत असेल तर आम्ही थोडंसं आउट ऑफ जाऊन आम्ही प्रति आंदोलन करण्याच्या मानसिकतेमध्ये सध्या आहोत आणि एक दोन दिवसामध्ये आम्ही ते जाहीर करू हे बघा आंदोलन करायला प्रत्येकाला अधिकार आहे त्यामुळे कोण आंदोलन करते त्याच्यावर आपण काय प्रतिक्रिया देणार आंदोलन आंदोलनकर्त्याला शुभेच्छा देणार त्यामुळं सर काय आहे की हैदराबाद सातारा हैदराबाद संस्था आहेत यानुसार गॅजेट लागू करावा असं रांगेचं म्हणणं आहे यावर मुख्यमंत्र्यांनी पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला आहे आणि त्यांनी सांगितलं की शुक्र समिती जी आहे ती यावर काम करते आहे आणि जर सगळे सोऱ्यांचं जे गॅजेट आहे ते जर लागू झालं तर काय भूमिका असेल बघा गॅजेट कधीच आहे गॅजेट किती सालचं आहे कोणी सांगू शकेल का मुख्यमंत्री महोदय तुम्हाला माहिती आहे का गॅजेट कधीच आहे गॅजेट हे स्वातंत्र्यपूर्व कालखंडातलं आहे मग स्वातंत्र्यपूर्व कालखंडातले पुरावे ग्राह्य धरले जाणार असतील तर मग महाराष्ट्रामधल्या विजयंटी अ प्रवर्गाला पहिल्यांदा एस टीचं रिझर्वेशन द्यावं लागेल विजयंटी ब प्रवर्गाला एस सी एस टीचं रिझर्वेशन द्यावं लागेल धनगर समाजाला एस टीचं आरक्षण द्यावं लागेल तुम्हाला गॅजेटच बघायचं आहे ना निजामांचं वगैरे त्या सगळ्या ओ बी सीमधल्या ज्या जाती आहेत बलुत्या आलुत्यामधल्या जाती आहेत परीट जातं आहे नाभिक जात आहे हे सगळे एस सी एस टीमध्ये शिफ्ट होतील मुख्यमंत्री महोदय तुमचा नॉलेजचा आवाका काढणं मी कार्यकर्त आहे पण थोडंसं मला कळतंय म्हणून बोलतोय गॅजेटच काढायचं ना तर आमच्या ओबीसी मधल्या सगळ्या जाती जवळजवळ सगळ्या जाती ह्या शेड्यूल ट्रायब शेड्यूल कास्ट मध्ये शक्त होतील करायच्याच असतील तर लवकर करा छगन भुजबळ असतील प्रकाश आंबेडकर असतील हे धनगरांना एसटीतून आरक्षण द्यावं अशी काही प्रमुख का अरे धनगर ओबीसी मध्ये येत नाहीत का आत्ता आमच्या ताटातलं मुख्यमंत्र्याच्या एक्झर्शनद्वारे जे आरद्वारे जर ओबीसीचं आरक्षण जाणार असेल त्या सत्तावीस टक्के ओबीसी रिझर्वेशनमध्ये साडेतीन टक्के रिझर्वेशन धनगर समाजाचं आहे सगळ्यात मोठा हिस्सा बाय फ्रगेट करणारा महाराष्ट्र आहे आणि साडेतीन टक्के रिझर्वेशन घेणारा धनगर समाज त्या धनगर समाजानं ओबीसीचं आरक्षण टिकवायचं का नाही टिकवायचं त्यामुळे प्रायोरिटी ठरली पाहिजे ना एस टीची लढाई निश्चित आहे ना धनगरांच्या पोरांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण केला ना शरदचंद्रजी पवारांनी आणि जारांगीनी एसटीची लढाई आमची चार पिढ्यांची आहे पण आमच्या ताटातला अरे तुम्ही आम्हाला सूटबूट देणार आहात स्लॅबचा बंगला देणार आहात म्हणून आमचं झोपडं तुम्ही ताब्यात घेणार का आमच्या अंगावरचे कपडे काढून घेणार का तुम्ही आणि धनगरांनी द्यायची काढून अरे पोरं शिक्षण नोकऱ्यामध्ये ॲडमिशन घेत आहे नोकऱ्या आहे धनगरांच्या पोरांच्या मनामध्ये संभ्रम निश्चित आहे की आपली एस टीची लढाई आणि ओबीसी आणि ओबीसीमध्ये साडेतीन टक्के धनगर धनगर रिझर्वेशन फॉलो करतो धनगराची पण जबाबदारी आहे ना ओबीसीचं आरक्षण टिकलं पाहिजे म्हणून मी जबाबदारीनं बोलतोय संविधानाची भाषा बोलतोय वास्तवाची भाषा बोलतोय मला भूल थापात येता येतील ना चला तुम्हाला एस टी मिळवून देतो कोण देणार आहे कधी देणार आहे किती दिवसात देणार आहे त्याचा लिगल अस्पेक्ट काय मुख्यमंत्र्याला जे आर काढता येतो का मुळात काल परवाही एक मी मीडियाद्वारे हसू आलं मला या मुख्यमंत्र्यांचं हसू येतो राव की धनगरांना काय एस टीचं जे आर काढणं कोणी कुणी अधिकार दिला मुख्यमंत्र्यांना एस टीचं जे आर काढायचा संसदेचे अधिकार मुख्यमंत्र्यांना दिले का या राष्ट्रपतींचे अधिकार आर जे आयचे अधिकार ह्या मुख्यमंत्र्यांना दिले का आर मुख्यमंत्र्यांनी जे तो जे आर काढावाच स्वागत करेन लक्ष्मण हाते पण तुम्हाला दिले दिला कोणी अधिकार असा जे आर काढायचा संसदेचे हक्क ह्या मुख्यमंत्र्याकडे शिफ्ट झाली की काय काय चाललंय राहू या महाराष्ट्रामध्ये एवढी सुमार दर्जाची माणसं मुख्यमंत्री पदावर संविधानिक पदावर लोकनियुक्त सरकार बारा तेरा करोड जनतेच्या दायित्वाची शपथ घेतलेला मुख्यमंत्री एका जातीला रेड कार्पेट घालतो आणि दुसऱ्या जातीचं एंटरटेनमेंट करतो लाज नसावी एवढी छोटीशी आणि त्यांच्या रांगेमध्ये पृथ्वीराज बाबा चव्हाण झरांगीला जाऊन भेटतात शरदचंद्रजी पवार झरांगीला जाऊन भेटतात अशोक चव्हाण जरांगीला जाऊन भेटतात उद्धवजी ठाकरे झरांगीना जाऊन भेटतात आणि ओबीसीच्या एकाही माणसाला भेटावं वाटत नाही लाज वाटते हो आज या, या आजी माजी मुख्यमंत्र्यांची ओबीसीच्या मतांचा अधिकार काढून घेतला मी कायम बोलतो या गोष्टी असे मुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभलेत की फुले शाहू आंबेडकरांचा विचार समतेचं राज्य पायदळी तोडवण्याचं काम या मराठा पुढाऱ्यांकडून चालू आहे त्यांना त्यांच्या जातीचं पडलं आहे स्वजाती आंदोलनांना ते एंटरटेन करतात पण ओबीसीच्या माणसांकडे दुर्लक्ष करतात मराठा आणि कुणबीमध्ये साम्य नाही असं तुम्ही म्हणाला होता असं त्यावर नरहरी झिरवळ असं म्हणत आहेत की धनगर आणि आदिवासीमध्ये देखील साम्य नाही हा झिरवळांना अधिकार दिला स्टेट बॅकवर्ड कमिशन आहे किंवा एस कमिशन आहे ह्या आमदारांना सोम्या गोमेंना कुणी अधिकार दिला की कोण कोणाचं साम्य शोधायचा संविधानिक संस्था आहेत ना या भारत देशामध्ये या संविधानिक संस्थांकडे द्या ना ते ठरवतील ना त्या संविधानिक संस्था कुणाच्यात काय सम्य आणि कुणाच्यात काय हे हे फॉलो करू शकत नाही मराठा समाजाच्या आत्तापर्यंत चार राज्य मागासवर्ग आहे सामाजिक मागासले पण नाकारलाय तो त्यांचा अधिकार आहे ह्या झिरवळ्याला कुणी दिला अधिकार की कोण कुणासारखं वागतो ये म्हणावं आमने सामने खरंतर हा हा विषय आत्ताचा नाही हा विषय आत्ताचा असा आहे की ओबीसीचं आरक्षण इकडं हिसकावून घेण्याचा डाव धनगरांना ओबीसीच्या आंदोलनामधनं बाजूला काढायचं ओबीसीची चळवळ गलित गात्र करायची आणि मराठ्यांना आरक्षण देऊन ओबीसीच्या आरक्षणाची चौकट उद्ध्वस्त करण्याचं काम या महाराष्ट्रातल्या आजी माजी मुख्यमंत्र्यांकडून होत आहे आता जरंगे पटोलांनी निवडणुकीची तयारी सुरू केली आहे तशी चाचपणी केली आहे त्यांनी राज्यामध्ये तुम्ही सुद्धा आता म्हणजे कशा पद्धतीनं काही वाटचाल करत आहात का म्हाडामधून लढणार आहात का वगैरे नाही आम्ही लढणार नाही होत पण आमचं म्हणणं हो एक आहे आम्ही कुणाला निवडून द्यायचं करू जाहीर पण आम्ही कुणाला पाडायचं हे मात्र ठरवलं आहे आणि जरंगे येतो मी दोनशे अठ्ठ्याऐंशी सोळा तुम्ही घनसावंगीचा पहिला उमेदवार जाहीर करा दुसरा उमेदवार कर्जत जामखेडचा करा तिसरा उमेदवार कवटे महंकाळचा करा चौथा उमेदवार परभणीमधला एखादा करा नांदेडमधला एखादा करा करा ना जरांगी तुम्ही उमेदवार जाहीर करा ज्यांच्या पैशावर तुम्ही मजा मारताना मिजास मारताना काय झालं आहे या पुढाऱ्यांचं ह्यांच्या मनातली खदखत आहे ती जरांगे नावाच्या अनपड माणसाच्या तोंडून हे वधवून घेता येते आमदार खासदार ह्या माणसानं ओबीसीनी का मतदान करायचं एकाही ओबीसीच्या आंदोलनाकडं आमदार खासदार एका दुसरा पद वगळता एकही आमदार खासदार हे माणसं आता याच येतील की मतदान मतदान मागायला तांड्यावर येतील पाड्यावर येतील वस्तीवर येतील बलुत्या आलुत्यांच्या वाड्या वस्त्या गल्ल्यामध्ये येतील विचारू ना आम्ही जाब आणि ठरवलंय ओबीसीनी बघू महाराष्ट्र कुणाचा आहे आणि कुणाची संख्या किती आहे निश्चित याचा जाब येऊ घातलेल्या निवडणुकामध्ये विचारला जाईल चंद्रकांत प्रकाश आंबेडकर यांचा मुळं पडावं लागलं किंवा जे आव्हान केलं ते पडले असं नेमकं असं आहे की इथल्या या ह्या अवलादी येत ना राजकारणातल्या अवलादी आता शब्द आम्हाला वापरावे लागतील अरे आम्ही भटके विमुक्त आहोत आमच्याकडे शिव्या आणि शब्द अजून महाराष्ट्राच्या मराठीच्या साहित्याला आलं नाही आम्ही जर शिव्या द्यायला लागलो ना अंगावर कपडे राहणार नाहीत जरंगे हां आम्ही गावगाड्यातली माणसं आहोत ना आम्ही शिव्यातच पाणी पितो आणि शिव्यात जगतो उठल्या उठल्या आम्ही शिव्यानं सुरुवात करतोय जरंगी आम्ही जर शिव्या द्यायला लागलो ना पण आम्ही संविधान मानणारी माणसं आहोत बाबासाहेबांना फॉलो करणारी माणसं आहोत ह्यांना फक्त काय माहिती का, का? यांना फक्त निवडणुका जिंकण्याचं टेक्निक यांच्याकडे आहे यांच्याकडे सोशल जस्टिस वगैरे कुठल्याही गोष्टी नाही त्यामुळं ह्यांना हे बघा वन टाईम वन टाईम यांचा बंजारांना विरोध वन टाईम यांचा बंजारांना विरोध वन टाईम यांचा दलितांना विरोध वन टाईम यांचा मुसलमानांना विरोध वन टाईम यांचा धनगरांना विरोध वन टाईम यांचा माळ्यांना विरोध आणि आमदार खासदार मात्र यांचीच काय गणित आहे हो काय गौड बंगाल आहे हो महाराष्ट्रातलं लोकशाहीची थट्टाही ज्या ज्या जातीला विरोध करायचा त्यांची त्यांचीच मतं त्यांना पडतात काय चाललंय या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये लाज वाटते पुरोगामी नेते म्हणून घेतात पुलेशाहू आंबेडकरांचं नाव घेतात त्या समतेचं तत्व असं तत्व परक्युलेट करण्यासाठी ओबीसीचं रिझर्वेशन आहे मागासवर्गीय यांचं रिझर्वेशन आहे ते रिझर्वेशन उद्ध्वस्त करण्याचा घाटही माणसं घालतात काय बघा आता तुम्ही मी काय बोललो काय वावग बोललो असेल तर बघा आहे धन्यवाद इतर पक्षातील नेत्यांना तुम्ही आल्यानंतर पुढावरती लाता घाला म्हणतात आणि तुमचे नेते म्हणून ज्यांना संबोधतात ते भाजपामध्ये त्यांना काय सांगणार आहे नाही नाही विषय विषय असा आहे पक्षपारखे हा विषय नाही नवनाथ आभारांनी पक्षावरती बघा भाषण करत असताना आवेगामध्ये भावनेमध्ये आम्ही बोलतो निश्चित बोलतो पण आम्ही आमच्याकडे एक शॉर्ट टर्म पिरियड प्रोग्राम आहे आणि एक लाँग टर्म प्रोग्राम आहे आमच्याकडे लाँग टर्म प्रोग्राम जो आहे रजिस्ट्रेशन आहे त्याचं तेवढं प्रबोधन आहे तेवढी माणसं तयार करणं आहे हा संक्रमण अवस्थेचा कालखंड आहे महिन्यामध्ये लगेच कसं काही हे होईल आपलं ते पोरगंद अजिबात हे काय बदल होईल काय येऊ घातलेल्या कालावधीमध्ये ओबीसी ओबीसीला मतदान करेल फार तर ओबीसी एस सी एस टीला मतदान करेल फार तर ओबीसी अल्पसंख्याकांना मतदान करेल पण अजिबात या अवलादिनं मतदान करणार नाही अजिबात निवडणूक लढणार नाही निवडणूक लढ लड़... लढू लड़... लढण्याची वेळ आली तर लढू सुद्धा नाही आम्ही नाही लढणार आम्ही आम्ही लढणार नाही संविधानाचं तत्व बोलणारं पोरग कुणाचंही चालेल आम्हाला आम्ही जातीवादी नाही आहोत आम्ही प्रवर्गाची भाषा बोलतोय आम्ही जातीची नाही भाषा बोलत जातीचं आंदोलन नाही आहे साडेचारशे जातीचं आंदोलन आहे मराठा समाजातला पोरग अरे आम्ही पण संवेदनशील आहोत ना आम्ही भटक्या विमुक्तांची एवढी संवेदनशीलता दाखवतोय तर मराठा समाजाच्या आत्महत्या केलेल्या पराबद्दल संवेदनशीलता आहे पण त्यांना त्यांना हे जे सांगितलं की ओबीसीच्या आरक्षणामुळे तुमच्यावर ही वेळ आली त्यांचं थोबाड फोडायचं आहे आम्हाला की हे सामाजिक न्यायाचं आरक्षण आहे तुम्हाला गरिबी हटवायची ना ई डब्ल्यू एस दिलंय ना केंद्रानं इकॉनॉमिकल विकर सेक्शन ते नको आहे आमच्या जोशाच्या आमच्या बलुत्याच्या आमच्या आलुत्याच्या पंक्तीतलं आमच्या तातातला घास तुम्हाला पाहिजे हा महाराष्ट्र आहे हे समतेचं तत्व आहे